मारगाव वार्ता न्यूज चॅनल ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत मारगाव वार्ता महिलांवर वाढत्या अत्याचारामुळे निर्भय नारी विचार मंच आक्रमक शासनाच्या निषेधार्थ निर्भय नारी विचार मंच अध्यक्ष सुवर्णा वरखडे यांनी केले मुंडण चार सप्टेंबर रोजी हो निर्भय नारी विचार मंच पांढरकवडा यांच्या वतीने समस्त महिलांनी आक्रोश मोर्चाचे आयोजन केले होते महिलांच्या हक्कासाठी आक्रोश मोर्चा असून देशात तसेच यवतमाळ चंद्रपूर बदलापूर मणिपूर दिल्ली कोलकत्ता या भागात महिलांवर झालेल्या क्रूर अन्याय अत्याचार आणि हत्या करणाऱ्या नराधमांच्या विरुद्ध कठोर कायदे करणे जलगती न्यायालयात खटला चालवणे महिलांची सुरक्षा करणे याकरिता मित्र क्रीडा मंडळ येथून दिनांक चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता महिलांचा आक्रोश मोर्चा बिळसा मुंडा मार्गे अग्रसेन चौक दत्त चौक ते मेन रोड चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गे तहसील कार्यालय इथे निर्भय नारे विचार मंचचे अध्यक्ष सुवर्णा वरखडे यांनी आपले मुंडन करून शासनाचा निषेध केला महिलांच्या हक्कासाठी महिलांच्या आक्रोश मोर्चाचे निवेदन केळापूरचे नायब तहसीलदार फुलमाळी यांना दिले यावेळी अॅडव्होकेट माननीय शीला जनपतकर नीता मडावी ज्योती शामकुवर तृतीयपंथी तृतीय पंथी संघटनेच्या कांचनदाई हेमलता डोंगरे चंदा नरांजे यांनी मोर्चाला मार्गदर्शन केले तसेच वाने तोडासे डॉक्टर विद्याश्री आत्राम मनीषा गोर्जेवार आदी उपस्थित होते यवतमाळ त्यांनी कारण काही कारणास्तव जर कोणी इथे येण्याची हिंमत करीत नसेल तर त्यांच्यापर्यंत आमचा आवाज तर जाईल ते तर शकतात की कोणत्या निर्भय नारी आहे ज्या या आपल्या अत्याचाराविरुद्ध आज एवढ्या पावसात सुद्धा समोर आलेल्या आहेत आज मी इथे बोलताना कोणती नेता किंवा कोणी ह्या देशामध्ये काय हे असेल आणि मला नाही वाटत की माझ्या मुंडन करण्याने सरकारवर याचा हे तीळ मात्र फरक पडेल पण मी हे अशा म्हणजे मला सरकारनं हेच म्हणायचं आहे की आम्ही अशा प्रकारे रस्त्यावरून मुंड मुंडन करू शकतो तर भविष्यामध्ये आमच्या पडून एखादं उग्र पाऊल सुद्धा उचलला धन्यवाद